नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025 चा फॉर्म भरताना माजी सैनिक किंवा शहीद सैनिकांची पत्नी आणि कुटुंब यांना पात्रतेमध्ये सूट देण्यात आलेली आहे का? या संदर्भात TET 2024 म्हणजे नोव्हेंबर 24ला झालेली TET आणि त्यावेळेस त्यांनी पाठवलेले एक प्रसिद्धीपत्रक पण तुम्हाला दाखवतो, विथ प्रूफ तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जेवढे माजी सैनिकांचे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, त्या फॅमिलीपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. ओके, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की TET परीक्षा पात्रतेत किती सूट असणार आहे, फॉर्म भरताना काय विचारलं जातं, ते काय भरायचं आहे तुम्हाला आणि प्रसिद्धीपत्रक काय सांगतं हे प्रूफ तुम्हाला मी दाखवतो. तिकडे जाण्यापूर्वी तुम्ही जर तयारी करत असाल तर या सगळ्याच माजी सैनिकांना आणि माजी सैनिकांच्या शहीद सैनिकांच्या पत्नी कुटुंब असेल त्यांच्यासाठी पण ही बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. जी फ्रेशर बॅच आहे द्रोणा 7.0ची आणि जी शिक्षक असेल ऑलरेडी त्या शिक्षकांना पण आता TET compulsory केली, त्यांच्यासाठी पण ही बॅच आहे. सो दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. दोन्ही बॅचेस तुम्ही हवं तेव्हा बघू शकतात, किती वेळेस बघू शकता, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, लाईव्ह पण बघता नाही आलं तर रेकॉर्ड झालेलं बघू शकता, तुमच्या वेळेनुसार बघा. एक वर्ष व्हॅलिडिटी असते हे पण लक्षात घ्या. सो असं नाही की तुम्हाला एकदा लेक्चर बघितलं की परत बघायला मिळणार नाही, मिळेल तुम्हाला तुमच्या वेळेत बघायला मिळेल. दुसरा मुद्दा की तुम्हाला ह्या दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला टू the point शिकणारे फॅकल्टी आहे, गेले कित्येक वर्षाचा अनुभव आहे, 3000 प्लस मागच्या वर्षी विद्यार्थी शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, हे सगळं तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. सो नक्कीच याचा फायदा करून घ्या. आणि ओल्ड स्टुडंट तुम्ही आमचे असाल, TET CTT TET केंद्र प्रमुख म्हणून तुम्ही बॅचेस याच्यापूर्वी घेतले असेल तर तुम्हाला इथे 50% डिस्काउंट आहे. त्यासाठी कुपन कोड वापरायचा आहे ओल्ड स्टुडंट नावाचा. सो बॅचेस चालू झालेले आहेत, 17 तारखेपासून ही बॅच आहे आणि 17 तारखेपासून ही पण बॅच चालू झालेली आहे. CETच्या पण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला आत्ता सांगतो CTT किंवा CTT plus CTT अशा दोन्ही बॅचेस आहे, पण तुम्हाला मी आत्ता सांगतो की तुम्ही TETवर फोकस करा आणि चांगला स्कोअर पाडा. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, ह्या बॅचेस घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या टीमला कॉल करा, पण कॉल करायची गरज शक्यतो पडणार नाही. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, फॉर्म भरायला सुरुवात झाली का TETची? यस झाली आहे. TET 2025ची एक्झामचा फॉर्म 15 तारखेपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत भरायचा आहे आणि फॉर्म तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायचा आहे. फॉर्मची 10 ते म्हणजे प्रवेशपत्राचे हॉल तिकीट 10 सप्टेंबर ते 23 ऑक्टोबरच्या दरम्यान, 10 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला हॉल तिकीट प्रिंटआउट काढायचे. पेपर 1 रविवारी 23 तारखेला आहे 10:30 ते 1च्या दरम्यान आणि पेपर 2 त्याच दिवशी आहे 2:30 ते 5च्या दरम्यान. सो तयारी जबरदस्त करा आणि तयारी करताना बघा एक सर्क्युलर आलं होतं 2024 मध्ये, हे शुद्धीपत्रक मी तुम्हाला सांगतो. यामध्ये हा पहिला पॉईंट महत्त्वाचा आहे. ह्या पहिल्या पॉईंटमध्येच त्यांनी सांगितलं आहे की शहीद पत्नी किंवा कुटुंब आणि माजी सैनिकांना 15% इथे सूट देण्यात आले. कधीचं नोटिफिकेशन आहे? 13 सप्टेंबर 2024चं नोटिफिकेशन आहे. सो यामध्ये पहिला मुद्दा तुम्हाला हायलाइट करून दाखवतो. या पहिल्या मुद्द्यात त्यांनी सांगितलं आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक NT यानुसार राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिक पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत देण्यात आले. नुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आला आहे. सो आता पण तो टॅब उपलब्ध आहे 2025 साठी. आता यामध्ये मुलांचा किंवा सैनिक, माजी सैनिकांचा गोंधळ कुठे होतोय? सर, माजी सैनिकांच्या फॅमिलीला सुद्धा ही सूट आहे का? हा पण प्रश्न बरेच जण विचारताय मला. सो याचं उत्तर तुम्हाला मी देतो. पहिले तर लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म भरताना एक्समॅन असाल, तुम्ही स्वतः असाल तर तुम्हाला सूट आहे का? यस. तुम्ही जर शहीद वीरपत्नी असाल, शहीद सैनिकांच्या पत्नी जर असाल तर तुम्हाला 100% सूट आहे. आणि शहीद सैनिकांचे तुम्ही कुटुंबातील व्यक्ती असाल तर तुम्हाला 100% 15% सूट आहे. या तिघांनाही 15% सूट आहे. मग मेन प्रश्न तुमचा हा येतो, सर मी एक्समॅन फॅमिलीमधून आहे, माझे पती किंवा माझे वडील किंवा माझे जे कोणी आहे ते आर्मीमधून रिटायर झालेले आहेत. सो त्यांच्या फॅमिलीमध्ये मी येते, एक तर त्यांचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा त्यांची पत्नी असेल तर यांना सवलत मिळेल का? हा पण मेजर प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्हाला मी डायरेक्टली फॉर्म भरण्याची प्रोसेसवर घेऊन जातो आणि सांगतो. तत्पूर्वी आता लक्षात घ्या, या तिघांना 15% सूट आहे म्हणजे तुम्हाला किती मार्क पाहिजे? तर 60, ओपनला किती आहे? 60% लागतात. ओपनला किती लागतात? 60% लागतात. त्यातनं 15% सूट केलं तर तुम्हाला 45% मार्कांची गरज आहे. 45% म्हणजे किती पैकी? 150 पैकी 45% म्हणजेच तुम्हाला 67.5% मार्क पाडायचे आहे. ते जर मार्क तुम्हाला पडले तर तुम्ही TET पात्र होऊन जाता. आणि असे तुम्हाला माहिती असेल, मागच्या शिक्षक भरतीमध्ये माजी सैनिकांच्या जागा रिक्त राहिल्या होत्या. रिक्त राहिल्या कारणाने त्या जागा परत जनरल कॅटेगरीतनं भरण्यात आल्या होत्या. सो माजी सैनिकांना आणि शहीद सैनिकांचे कुटुंब पत्नी असेल त्यांना संधी आहे. तुम्ही जर तिथे त्या कॅटेगरीत बसत असाल तर नक्की अभ्यास करा, ही शिक्षक होण्याची चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं आहे, एक्समॅनचे कुटुंब त्याच्यात कन्सिडर केले जातात का? बघा लक्षात घ्या, आता फॉर्म भरताना बघा तुम्हाला पहिले इथे विचारलं माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन संदर्भातला प्रश्न काय, आपण स्वतः माजी सैनिक आहात का? आपण स्वतः जो एक्झाम देणार आहे TET स्वतः आहात का? त्याला नो करू शकता तुम्ही, जर नसेल तर नो. आणि तुम्ही आपण शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का? नसेल तर नो करू शकता. ओके, हा जर जनरल. पण जर असाल तर माजी सैनिक तुम्ही जर असाल तर येस केलं की इथे ऑटोमॅटिकली नो होऊन जातो, तुम्हाला इथे काहीच करायची गरज नाही, बाय डिफॉल्ट तो नो येतोय. तुम्ही स्वतः भरताय ना फॉर्म, म्हणजे माजी सैनिक आहात, तुम्ही स्वतः भरताय फॉर्म, सो येस करून तुम्हाला 15% डिस्काउंट मिळेल. पण तुम्ही माजी सैनिक नाही आहात, तुम्ही फॉर्म भरताय का माजी सैनिक नाही, सपोज माजी सैनिक नाही आहात तुम्ही, माजी सैनिक नो केलं की इथे तुम्हाला ऑप्शन विचारला जातो येस ऑर नो. तुम्ही शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का, इथे येस केलं की तुम्हाला शहीद सैनिकाच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबाला 15% डिस्काउंट आहे. पण मात्र तुमचा जो प्रश्न आहे की माजी सैनिकांच्या फॅमिलीचा इथे विचारलंय की काही बरं, विचारलंय का आपण स्वतः माजी सैनिक आहात का किंवा कुटुंबीय आहात का असं विचारलंय का? नाही. याचा अर्थ काय, माजी सैनिकांच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला इथे पात्रतेत सूट नाही. माजी सैनिकांच्या फॅमिलीला सूट नाहीये, माजी सैनिकांच्या पत्नीला, माजी सैनिकांच्या मुलगा मुलगी असेल तर त्यांना सूट नाहीये. मात्र शहीद जे सैनिक आहे त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबाला इथे फायदा किंवा पात्रतेमध्ये सूट आहे, तो 15% सूट आहे. 150 पैकी त्यांना 67.5 मार्क पाडायचे. म्हणजेच याचा अर्थ तिघांनाच सूट आहे. पहिले म्हणजे स्वतः माजी सैनिक असेल, काय म्हटलं मी, स्वतः माजी सैनिक असेल आणि तो जर ही TET देऊ इच्छित असेल तर त्याला सूट आहे, त्या माजी सैनिकांना सूट आहे त्यांना. त्यानंतर सॉरी माझ्याकडून एकेरी नाव उल्लेख झाला तर मला माफ करा, माजी सैनिकांना सूट आहे. दुसरं काय, जर शहीद सैनिक असेल तर त्याच्यामध्ये त्यांची जी पत्नी असेल त्यांना पण सूट आहे आणि त्यांच्या पत्नी व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबातला कोणी व्यक्ती असेल तर त्यांना पण सूट आहे. मात्र माजी सैनिकांच्या फॅमिलीचा विचार केला, म्हणजेच फॅमिलीचा म्हणजेच पत्नी किंवा मुलांचा विचार केला तर यांना TET मध्ये सूट नाहीये. क्लिअर कट तुम्हाला फॉर्म भरण्याच्या प्रोसेसवरून मी समजून सांगितलेलं आहे. याच्याही पलीकडे जर माजी सैनिकांना काही अडचण असेल तर तुम्ही खूप सेवा केली देशाची. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देईल किंवा कमेंटच्या खाली तुम्हाला उत्तर देऊन टाकेल, रिप्लाय देऊन टाकेल. ओके, सो याबद्दल तुम्हाला मी क्लिअर कट सांगितलंय. बुक्स तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडे तुम्हाला बुक्स पण अवेलेबल. हे बुक्स ऑर्डर करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट ॲपवरूनच परचेस करा. बॅचेस सुद्धा तुम्हाला ॲपवरूनच परचेस करायचे आहे, कुठेच जायची गरज नाही, कोणाला कॉल करायची पण गरज नाही. अगदीच तुम्हाला जर नाही समजत तरच कॉल करा, अदरवाईज डायरेक्टली तुम्ही ॲपवरनं बॅचेस परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या सगळ्या माजी सैनिकांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि आवडला तर मला कमेंटमध्ये पण नक्की कळवा आणि मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देतो. तुर्तास थांबतो, धन्यवाद.